जनतेचा तुम्ही जेव्हा एक माग मागोसा घ्या, तुम्हाला फलटण तालुक्यामध्ये मला अल्पा लीड मिळालं होतं. आता या ठिकाणी लाट नाही तर सुनामीने फलटण तालुका लीड देणार आहे आणि लीड बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की फलटण तालुक्यामध्ये आम्ही काय काम केलं.
Thank you, thank you, thank you.
उद्या उद्या पुण्यामध्ये बैठक बोलवली अजितदादांनी, त्याच्यामध्ये माढ्याचाही विषय घेतला जाणार आहे,
एक मिनिट, आलो दोन मिनिटात, आलो दोन मिनिटात.
हां
रामराजे निंबाळकरांचाही विषय घेतला जाणार आहे.
हां
तर त्यांची नाराजी दूर दूर होईल का? त्यांनी तुम्ही कन्व्हिन्स करावं एवढी त्यांची अपेक्षा आहे.
नाही आता त्या नाही आता आम्ही एकदा आमची भेट देवेंद्रजींच्या इथं झालेली आहे. आमच्या सा साधक बाधक आमच्या चर्चा झालेल्या आहेत आणि सकारात्मक चर्चा झालेल्या आहेत. पक्ष पातळीवर त्यांच्या पक्षाचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील आणि किंबहुना माढा मतदारसंघातील सर्व नेत्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेले अशी मला कल्पना आहे. आणि माननीय अजितदादा त्याची उत्तम मतदारसंघाची काळजी घेतील अशी मला अपेक्षा आहे.
Okay, thank you.
sir म सर Maratha समाज माळशिरसमध्ये त्या संदर्भात फलटण माढा लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यांची बैठक आयोजित केली आहे.
मराठा समाजाचे प्रश्न भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या सरकारने सोडवलेले आहेत. काही ठिकाणी काही लोकांना त्याची कल्पना नसेल तर त्याची समज त्यांना योग्य पद्धतीने देऊन मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसेल. आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यामध्ये मी स्वतःही अग्रेसर होतो किंबहुना या ठिकाणी सोलापूरला आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी मोर्चाही काढलेला होता. आम्ही संसदेतही बोललो आहे आणि प्रश्न सुटावे असे म्हणून समाजाचा एक पाईक म्हणून या ठिकाणी जे काही प्रयत्न करावेत ते सर्व प्रयत्न करणाऱ्यापैकी मी एक खा या त्या ठिकाणचा खासदार म्हणून किंवा मराठा समाजाचा एक नागरिक म्हणून मी या ठिकाणी काम केलेले. मला मराठा समाज या ठिकाणी सहकार्य करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
माढा तालुक्यामध्ये आज बबनदादा शिंदे तुमच्या समवेत आहेत, करमाळा तालुक्यात बबनदादा शिंदे तुमच्या संजय मामा शिंदे समवेत आहेत. गेल्या निवडणुकीत त्यांचे त्या तालुक्यातले विरोधक म्हणून ओळखले जाणारे तुमच्या समवेत होते. त्यापैकी काही जणांनी मेळावा बैठका घेऊन तुम्ही काही विकास कामांची आम्हाला हमी दिली पाहिजे अशी एक मागणी केलेली आहे, त्याबाबत तुम्ही त्यांची काही समजूत काढणार आहे?
नाही, विकास कामांची हमी त्यांनी मागितलेली आणि ते लोकशाहीच्या दृष्टीने योग्य आहे आणि लागेल ते हमी आम्ही त्यांना देणार आहोत.
ओके.
Okay.